आल्यामुळे तुम्हाला उशिरा नंबर लागला.
नाही, मरेपर्यंत पोलिसाचाच पोरगा राहीन.
तुम्हाला लवकर बोलायला द्यायचं असताना सुद्धा माझी मनातून इच्छा होती, पण आपण उशिरा आल्यामुळं.
नाही म्हणे आभार म्हणून तुमच्या सुरुवातीलाच आभार व्यक्त केला.
येस,
सभापती महोदय, म्हणजे आपण स्वतः उत्तर देत असल्यामुळे सगळ्यांना सगळे प्र प्रश्न.
हो, पण
एवढं तरी ठरलं पाहिजे की दोन प्रश्न विचारले जातील.
माझा
विनाकारण मी वाट पाहत बसतो पुढच्या प्रश्नाचे.
आपण वरिष्ठ सदस्य आहेत, माझा प्रयत्न तसाच आहे, पण आता देखील बरोबर आहे, आता देखील सात जणांना प्रश्न विचारायचे आहेत, आणखी सात जण वेटिंगला आहेत.
हो, तर काही आपली जबाबदारी की पॉइंटेड प्रश्न विचारले पाहिजे, पाल्हाळा जाता कामा नये. तुम्ही सूचना दिली पाहिजे ना.
सभापती महोदय, हा जर प्रत्येकाने पाळला हा नियम पॉइंटेड तुमच्या सहित, तर मग ते सगळं चांगलं होईल, नाही का? म्हणजे बोटं आपल्याकडे तीन असतात हे कोणी विसरू नये. सभापती महोदय, अतिशय महत्त्वाचं, खरं तर दोन हजार बावीसपासून आत्ता जून दोन हजार सव्वा पंचवीसला अडीच वर्षामध्ये साडेचारशे लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे घरं बिरं हा प्रश्न आहेच. प्रश्नाचा गाभा जो आहे की त्यांच्या मृत्यूला कारणं काय, किंवा नैसर्गिकरित्या सुद्धा मृत्यू होत असतात, त्याबद्दल काही कोणाच्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही, उत्तरामध्ये तसं आहे आणि ते असतंच कित्येक वेळेला. परंतु ज्या लोकांनी आत्महत्या केलेली आहे, ज्या लोकांनी हे केलेलं आहे, त्याचं साधं उदाहरण असं आहे की म्हणजे आता परत काय म्हणतील, परंतु एवढं नक्की की माझ्या आयुष्यभर, माझ्या लहानपणापासून बी डी टी चाळ असेल, वरळीची, घाटकोपरची पोलीस लाईन असेल, माझं आयुष्यच त्याच्यात गेलं. आणि आज स्थिती अशी आहे की कुठल्याही सणाला माझे वडील मला दिसले नाहीत. म्हणजे माझ्या वडिलांची इच्छा होती की मी I P S वगैरे व्हावं, पण नंतर मग लक्षात आलं की हे सगळं बघितल्याच्या नंतर आम्हीही रामराम केला, आम्ही इथपर्यंत आलो. परंतु प्रश्न असा आहे की सभापती मो सभापती महोदय, मुख्यमंत्री साहेब, की याच्यामध्ये आपण जी शिबिरं म्हणताय त्याचं फलित काय हे सुद्धा आपल्याला त्याच्या त्याची हे करायला हवी ना. नाहीतर असं होईल की अडीच वर्षामध्ये जर चार चारशे साडेचारशे पोलीस मरत असतील आणि मग जर आपण गेल्या पंधरा वर्षाचा विजय हे काढला, रेकॉर्ड काढला, तर हजारो याच्यातल्या अनेक केसेस असे आहेत की त्या अतिताणाने, अतिश्रमाने ते त्यांनी केलेल्या त्या आत्महत्या आहेत. आणि म्हणून माझा पॉइंटेड प्रश्न त्यांनी सांगितल्याप्रमाणे की त्याच्यासाठीच्या ज्या उपाययोजना आपण केलेल्या आहेत तरीसुद्धा ह्या होत आहेत, तर त्याच्यामध्ये आणखीन काय सुधारणा करणार, हा माझा पॉइंटेड प्रश्न. नंबर दोन, आपण हाऊसिंगबद्दल बोललेले आहात, मी जसं म्हणालो आणि आपण प्रयत्न करत आहात, आम्ही पाहतो आहोत, परंतु दुर्दैवाने ते त्याचं हे होत नाही आहे. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण की त्याचं उत्तर येत नाही आहे की या सगळ्या याचा. माझं एक सजेशन असं आहे की जसं पोलीस हाऊसिंगने काम अतिशय चांगलं केलेलं आहे, विषयच नाही, परंतु आपल्याकडे जसा पोलिसांचा फौजफाटा वाटतोय त्या पद्धतीने त्यांना ते बी डी डी चाळीमध्ये घरं देणं न देणं ते सगळे हे चालू आहेत, ते आंदोलनं चालू आहेत आणि आपण त्याला सक्षमपणे उत्तरं देत आहात. परंतु प्रश्न तिथेच राहतो, जसं आपण सर्वसामान्यांना आपल्या नागरिकांना हाऊसिंग कॉलनी हाऊसिंग ह्या देतो, सोसायटीज देतो, अशा पद्धतीच्या पोलिसांच्या अशा जागा म्हाडाच्या माध्यमातून असतील, कलेक्टरच्या माध्यमातून असतील, म्हणजे त्यांनी जर स्वतःच्या सोसायट्या बनवून तिथे जर हे केलं, कारण हाऊस हाऊस रेंट आपण देतच असतो, त्याच्यातनंच त्यांची घरं उभी राहतील आणि ती कायमस्वरूपी त्यांच्या त्यांना ते मिळतील. म्हणजे आज जो प्रश्न असा आहे की पोलीस लाईनीतली घरं आज दिली तर पुढच्यांचं काय करायचं, असा जो प्रश्न आहे तो राहणार नाही. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये काही पावलं सरकार पोलिसांना स्पेशली त्यांच्या हाऊसिंग सोसायट्या बनवण्यासाठी, हे सोडून ना पोलिसांचं हाऊसिंग हे सोडून मी म्हणतोय, उद्या जर एखाद्या पोलिसा ह्याच्यामध्ये तयार झाले, पाच पंचवीस पोलीस तयार झाले की आम्हाला तुम्ही जागा द्या, आम्ही आमची घरं करून घेतो, तर अशा पद्धतीची काही योजना सरकार करणार का?
माननीय सभापती महोदय, निश्चितपणे असे प्रपोजल आले तर आपण त्याला मान्यता देऊ. मागच्या काळात आपल्याला माहिती असेल की नवी मुंबईमध्ये दहा हजार पोलिसांकरता घरं बांधण्याची सोसायटी तयार झाली. त्याला आपण सगळ्या प्रकारचे मदत केली, म्हणजे त्यांना आपण रजिस्ट्रीचे चार्जेस माफ केले, डेव्हलपमेंटचे चार्जेस माफ केले, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सरकारी जेवढे करता येईल त्यांना वाढीव एफ एस आय पण आपण दिला, जेणेकरून कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन कमी आली पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे जर पोलीस सोसायटी तयार करून कॉपरेटिव्हच्या माध्यमातून समोर आले तर निश्चितपणे त्यांना पूर्ण मदत केली जाईल.
बंटी पाटील लास्ट.
हो.
सभापती.